आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. दवाखाने ही आपली तीर्थक्षेत्र आहेत. डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचारी हे आपले देवदूत आहेत. रुग्णांचा जीव वाचवण्यासाठी ते अहोरात्र कष्ट घेतात. आटोकाट प्रयत्न करूनही काही वेळा रुग्ण दगावतो आणि मग कारण मीमांसा न करता, वास्तव लक्षात न घेता डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांवर हल्ले होतात. प्रामाणिकपणे रुग्णसेवा करूनही त्यांना त्रास होतो. याबाबतीत जरब बसेल असा कायदा, स्वतंत्र कायदा नाही. मला आमदार म्हणून निवडून दिल्यास मी विधिमंडळात असा कायदा करण्यासाठी आवाज उठवणार. मी डॉक्टर नसलो तर डॉक्टर तयार करणारे होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज चालवतो. मी फार्मासिस्ट आहे, त्यामुळे माझा डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचारी यांच्याशी कायम संबंध येतो. मी त्यांच्या अडीअडचणी समजावून घेऊन त्या सोडवण्यासाठी कसोशीने प्रयत्न करतो. मला आपला फार्मासिस्ट बंधू म्हणून माझ्या नावासमोरील हातचिन्हा समोरील बटन दाबून मला निवडून द्या. मी आपणास निर्भयपणे वैद्यकीय व्यवसाय करण्यासाठी प्रयत्न करीन, असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले. डॉक्टर प्रताप भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त वारणा सांस्कृतिक हॉल, मार्केट यार्ड, सांगली येथे आयोजित डॉक्टर मेळाव्यात ते बोलत होते. त्यांनी यावेळी डॉक्टर प्रताप भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. पृथ्वीराज पाटील पुढे म्हणाले, मी गेल्या दहा वर्षात सांगलीची प्रामाणिक सेवा केली आहे. कोरोना व महापूर काळात लोकांची जीवित व वित्त रक्षण केले आहे. विद्यमान आमदारांनी सांगलीच्या प्रश्नाकडे अक्षम्य दुर्लक्ष केले आहे. त्यांनी निवडणुकीला उभा राहणार नाही म्हणून जाहीर केले. असा पराभूत मनोवृत्तीचा आमदार सांगलीचा विकास कसा करणार? सांगलीतील जनतेला कर भरूनही सुविधा मिळत नाहीत. शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा नाही. शेरी नाल्याचे घाण पाणी पिऊन जनतेचे आरोग्य धोक्यात आले आहे. गेल्या दहा वर्षात एकदाही विधिमंडळात आमदारांनी या प्रश्नावर तोंड उघडले नाही. अशा आमदाराला आता बदलण्याची गरज आहे. सांगलीत आणि महाराष्ट्रात अल्पवयीन मुली आणि महिलांवर अत्याचाराच्या घटना घडल्या, पण आमदार मूग गिळून गप्प बसले आहेत. मला निवडून दिल्यास मी सांगलीला शुद्ध आणि पुरेसा पाणीपुरवठा होण्यासाठी लक्ष घालणार आहे. रस्ते, गटारी, स्वच्छता या बाबीकडे अधिक लक्ष केंद्रित करणार आहे. व्यापारी पेठेत एकही महिला स्वच्छतागृह नाही, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. पार्किंग व्यवस्थेचा बोजवारा उडाला आहे. हे सारं मला सुरळीत करायचं आहे. माझ्या हात चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी मला निवडून द्या. आपल्या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले. यावेळी वाढदिवस कार्यक्रमाचं संयोजक doctor C B Jadhav, doctor Prithviraj Mete, doctor Kishore Thanedar, doctor सौ T A Bidiwale, doctor Vikram Kolekar, doctor Rajendra Methe व डॉक्टर मंडळी या मोठ्या संख्येने उपस्थित होते.